विभावरी विजय मेस्त्री.
नमस्कार, मी हेमांगी रवींद्र सावंत,
Shivaji Vidyalay Hirlok, तालुका कुडाळ,
जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र. नमस्कार. आपला देश आत्मनिर्भर व्हावा यासाठी माननीय नरेंद्र मोदी यांनी दोन हजार वीसमध्ये आत्मनिर्भर भारत ही संकल्पना आणली.
आत्मनिर्भर या उपक्रमांतर्गत विविध फुलांपासून रंग बनवणे व त्यांची विक्री करून आपला भारत देश आत्मनिर्भर बनवूया.
हा, मातीची भांडी पाहिजे. ए, मातीची भांडी घेऊन ती घेतली ती घेऊन या पाहिजे. आम्ही घेतो उलट घेतो ना.
विविध रंगीत फुलांच्या पाकळ्या तसेच विविध रंगीत पाने आपण येथे घेतली आहेत. आता ही सर्व पाने तसेच फुले आपण मिक्सरच्या सहाय्याने त्याचे द्रावण करून घेणार आहोत.
अशा प्रकारे अशा विविध फुलांपासून आम्ही यांचे द्रावण करून घेतले आहे. ग्रामीण भागांमध्ये अशा प्रकारची फुलं जास्त उपलब्ध असतात. या फुलांद्वारे आपण एखादा लघु उद्योग स्थापन करू शकतो आणि आपला देश आत्मनिर्भर बनवू शकतो. धन्यवाद.